चिकोडी-सदलगा मतदारसंघातील केरूरसह सहा गावांसाठी दोनशे दहा कोटींची पाणी योजना लवकरच मुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. चिकोडी-सदलगा विधानसभा मतदारसंघातील केरूर, काडापूर, जोडकुरळी, अर्बनवाडी, नंदी या गावातील दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येच्या समाधानासाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. कृष्णा नदीतून थेट पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी सुमारे दोनशे दहा कोटी रुपयांच्या अनुदानाचा प्रस्ताव राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाकडे पाठवण्यात आला असून लवकरच या योजनेला मंजुरी मिळून मुख्यमंत्री सिद्धरामय्या, जलसंपदा मंत्री डी के शिवकुमार आणि आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या उपस्थितीत या योजनेचा शुभारंभ करण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार गणेश हुक्केरी यांनी दिली. ते केरुरी केमपट्टी रस्त्यापासून जोडकुरळी सीमा रस्त्यापर्यंत मंजूर झालेल्या सुमारे दोन कोटी चाळीस लाख रुपयांच्या रस्ता कामाच्या शुभारंभप्रसंगी बोलत होते. त्यांनी सांगितलं की मतदारसंघातील सर्व गावांना शेती, शिक्षण आणि बाजारपेठांशी जोडणाऱ्या रस्त्यांच्या विकासासाठी राज्य शासनाकडून कोट्यवधींचा निधी प्राप्त झाला असून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत व्हावी यासाठी रस्त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जात आहे. ज्येष्ठ काँग्रेस नेते मल्लिकार्जुन पाटील यांनी याप्रसंगी सांगितलं की आमदार गणेश हुक्केरी आणि नेते प्रकाश हुक्केरी यांच्या नेतृत्वाखाली केरूर गावासाठी सुमारे पाच कोटी रुपयांच्या रस्त्यांचं अनुदान मिळालंय. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आणखी अनुदान मिळवण्याचे आश्वासनही त्यांनी दिलं. केरूर गावचे आदर्श ग्राम म्हणून रूपांतर करण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत अध्यक्ष वीरेंद्र पाटील, सत्यपाल खोत, मल्लाप्पा भागी, विठ्ठल वाळके, विठ्ठल बेळगी, शिवानंद पुजारी, सागर हक्क्यागोळ, रवी पाटील, महेश पाटील, जक्कप्पा देवनगोळ, श्रीकांत बिळगे, नरसगोंडा मांगनोरे, सुरेश बाडकर यांच्यासह अनेक मान्यवर, शेतकरी, ग्रामस्थ आणि सहकारी संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
ಈ ಕೆ ವಿ ಸಬ್ ಸಬ್ಸ್ಟೇಷನ್ ಯಾಕೆ ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಮಾಡಿವಿ ಅಂದ್ರೆ, ಇವತ್ತು ಈ ಕೆನಲ್ ಆದಮೇಲೆ ನಿರಂತರ ಈ ಭಾಗದಾಗ ರೈತರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಕರೆಂಟ್ ವಿದ್ಯುತ್ ಬೇಕಾಗ್ತೈತಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಭಾಳ ವರ್ಷದಿಂದ ನನ್ಗೆ ಗುರುತಿಲ್ಲ, ಸುಮಾರು ಯಾವಾಗಿಂದ ಐತ್ರಿ ಮೂವತ್ತ್ಮೂರು ಕೆ ವಿ
ಈಗ ಮ ಹತ್ತು ವರ್ಷ ಆಗಿ ಹೋಗೈತ್ರಿ. ಎರಡು ಮೂರು ಪೀರಿಯಡ್ ಆದವ್ರಿ ಈಗ ನಿಮ್ಮ.
ಹತ್ತರಿಂದ ಹೆಚ್ಚು ಹೆಚ್ಚಾಗಿರಬೇಕು.
ಹಾಂ.
ಇಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷದಿಂದ ಇದು ಮೂವತ್ತ್ಮೂರು ಕೆ ವಿ ಸಬ್ಸ್ಟೇಷನ್ ಇತ್ತು. ಈಗ ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಮಾಡಿ ನೂರ ಹತ್ತು ಮಾಡಿದೀವಿ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಪಟ್ಟಣಕುಡಿಯಲ್ಲಿ ಕೂಡ ಇವತ್ತೇನು ಮೂವತ್ತ್ಮೂರು ಐತಿ, ಅದು ಕೂಡ ಅಪ್ಡೇಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಹೊಸ ಸಬ್ಸ್ಟೇಷನ್ ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಾಗ ನಾಗರಾಳದಾಗ ವೈಯಕ್ತಿಕ ನಾವೇ ಒಂದು ಹತ್ತು ಎಕರೆ ಜಮೀನು ಒಂದು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಒಂದು ಸಬ್ಸ್ಟೇಷನ್ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಾಕ. ಅಂದ್ರೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಇವು ಏನೇನು ಯೋಜನೆಗಳದಾವೆ, ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ಯೋಜನೆ ಆಗಲಿ, ಈ ಯೋಜನೆ ಆಗಲಿ, ಇನ್ನೊಂದು ಮುಂದಿನ ದಿನಮಾನದಾಗ ಏನೇನು ತರ್ತೀವಿ ನೀರಾವರಿ ರೈತರಿಗೆ ವಿದ್ಯುತ್ ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಾಗ ಎಲ್ಲಿಯೂ ಕೊರತೆ ಇಳಬಾರ ಅಂತ ಹೇಳಿ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ನಾವು ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡಕತ್ತೀವಿ.
ಓಕೆ.